नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. शालेय पोषण आहार, स्वयंपाकी व मदतनीस महिला कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज AMRAVATI येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत सरकारविरोधात तीव्र घोषणाबाजी केली. आयटक संघटनेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. मागण्या न मान्य झाल्याने आंदोलनकर्त्या महिलांनी जेलभरो आंदोलन छेडत. हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग एवरीवन. जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है. यहाँ टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो, यही हमारा सपना है. रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह 11वीं और 12वीं क्लास में बड़े शहरों में 5 से 6 लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते. इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट चांदूर रेलवे से की है. इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं. मेरी सभी चांदूर रेलवे और चांदूर रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्जवल बनाएं. स्वतःहून पोलिसांच्या ताब्यात जाऊन अटक करून घेतली. आंदोलक महिलांनी किमान वेतन 26,000 रुपये द्यावेत, चपराशी पदावर नियुक्ती करावी, निवृत्तीवेळी 5,000 रुपये पेन्शन द्यावी आणि महिला कर्मचाऱ्यांसाठी जीवन विमा योजना लागू करावी अशा मागण्या मांडल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ झालेल्या या आंदोलनात शेकडो महिलांचा सहभाग होता. शासनाने तातडीने मागण्या मान्य न केल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
शालेय पोषण आहार कर्मचारी अर्चना भांडवलकर. आज आम्ही इथे जेलभरो आंदोलन करत आहोत. आमची मागणी अशी आहे की आम्हाला शाळेमध्ये 2,500 रुपये मानधन मिळते शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांना आणि ह्या 2,500 रुपयेमध्ये आमचं एक महिनाभर आम्ही घर कसं चालवायचं हा प्रश्न आमच्यासमोर तर आहेच. ह्या सरकारनं आम्हाला 2018मध्ये 2018 डिसेंबर 2023ला कबूल केलं होतं की 1,000 रुपये मानधन आम्ही वाढ करून देऊ आणि जाहीर पण केलं की 1,000 रुपये शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ केली. पण अद्यापही त्यांनी 2 वर्ष होऊन गेले पण GR काढलेला नाही. 2023-24 गेलं, 2025 पण आलं, पण GR काढले नाही. हे सरकार लबाडासारखं आमच्याशी बोलत आहे, आम्हाला आश्वासन देते पण आमचं 1,000 रुपये मानधन वाढ करून देत नाही आहे. म्हणून आज आम्ही आमच्या मानधनात वाढ करून दिली पाहिजे सरकारने, म्हणून आज आम्ही इथं हे जेलभरो आंदोलन करत आहोत. आणि याच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू, मुख्यमंत्र्याच्या घराला आम्ही घेराव घेऊ. ह्या सरकारनं त्वरित आमचा 1000 रुपये मानधनवाढीचा GR काढलाच पाहिजे. म्हणून आम्ही आज सर्व इथं आंदोलनात सहभागी झालेलो आहे. आमच्या मागण्या पूर्ण होऊन नाही राहिल्या. सरकारला वेळोवेळी निवेदन दिलं पण सरकारला घाम फुटत नाही आहे. आणि ह्या 2500 रुपये मानधनामध्ये या सरकारला सुद्धा हे सरकार 2500 रुपयामध्ये जगू शकते का? खासदारांचे पगार वाढले, त्यांना कोणतं आंदोलन करावं लागलं नाही, पण ह्या गरीब कर्मचाऱ्यांना आज उन्हातान्हात आंदोलन करावं लागते. स्वतःच्या कामाचा मेहनतच्या पैशासाठी मेहनत करा दिवसभर आणि मानधन मिळते 2500 रुपये. आणि हे लबाडासारखं सरकार म्हणते 1000 रुपये वाढ झाली, पण त्याचा GR सुद्धा काढत नाही. म्हणून या सरकारला आठवण देण्यासाठी का आम्हाला हे आमचं 1000 रुपये मानधन वाढीचं GR त्वरित काढा, हे आठवण देण्यासाठी हे आंदोलन आज आम्ही इथं केलेलं आहे.
इन्कलाब जिंदाबाद, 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 जिंदाबाद. हमारी युनियन, हमारी युनियन, इन्कलाब जिंदाबाद, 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 जिंदाबाद. काय चले भाई, काय चले? अरे मुख्यमंत्री हाय हाय, अरे शिक्षण मंत्री हाय हाय, अरे अशा सरकारचं करायचं काय? अरे शिंदे सरकार मुर्दाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद, अरे मुख्यमंत्री हाय हाय, मुख्यमंत्री हाय हाय, अरे मोदी सरकार हाय हाय.